Yash Agro Lab Tasgaon यांच्या कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या संकल्पनेतून पंढरपूरमधील एकलासपूर या गावातील समाधान ताड यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर त्यांनी श्री Vijay Kumbhar सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा द्राक्षाचा प्लॉट एप्रिल छाटणीचा बेस्ट असा तयार केलेला आहे. त्यांनी पूर्णपणे यश ॲग्रो लॅबचं शेड्यूल वापरलेलं आहे. असा बेस्ट प्लॉट आलेला आहे त्यांचा.
माझं नाव बाबासाहेब गणपत ताड. यश ॲग्रो लॅबचं स पांदेट तपासणी बी केली, पाणी बी टेस्ट केलंय, पुन्हा स- सगळं शेड्यूल प्रमाणे फवारणी, magic spray, master spray, Pirasil six B सुद्धा त्यांचंच वापरलंय मी. पूर्ण हे केले आणि त्यांच्या शेड्यूल प्रमाणे चालू आहे. आतापर्यंत कुठं दावण्या नाही, भुरी नाही आणि करपा बी नाही आला माझा. आणि ख खर्च माझा दरवर्षी किती आहे, पन्नास टक्के बी नाही. टोटल फवारणीचा माझा दोन एकराचा पन्नास हजार झालाय, म्हणजे मांडूनच ठेवलाय सगळा खर्च.
अगोदर किती खर्च व्हायचा?
अगोदर माझं
एप्रिल छाटणीस.
एप्रिल छाटणीचा.
बरं, आता ह्या वर्षी किती झाला आता?
ह्या वर्षी आतापर्यंत औषधाला म्हणून पन्नास, लिक्विडला ही बाकीचे एक वीस हजार रुपये सुद्धा गेले नाही तर.
बरं बरं, म्हणजे निम्माच खर्च झाला.
हा, निम्म्याच खर्चात आहे.
हा हा हा. मग बाग वाटते का चांगली तुम्हाला आली?
बाग म्हणजे दरवर्षी किती टॉपमध्ये मला अजून उत्पन्न बी नाही, म्हणजे दरवर्षी चार लाख रुपये माझा दोन्ही छा- छाटण्याचा खर्च होत होता आणि उत्पन्न चार चार लाख आलंय मला दोनदा.
बर बर. हा हा हा.
हा, आता हे तर पुढं आता घडाचं उत्पन्नाचं पुढचं काय पण आपण
म्हणजे बाहेरली वगैरे ना औषध मारता साध्या?
न न बाहेरचं कुठलं नाही, एकदा तेवढं स्कोर वापरले, दोनदा वापरले स्कोर मास्टर स्प्रे, नाही बाकी काहीच नाही.
बर. हा हा.
ती बी आज एक वापरला आणि ह्याच्या आधी एक वापरलाय.
बर
काय वातावरण सगळं पाऊस चिरचिर सगळं लागलं, पण काय करपा नाही, भुरी नाही, धावणे बी नाही, कुठं काय सुद्धा नाही.
बर बर. बेस्ट.
मग आता ते हे बी केलं शेणाची
हा,
चुरापेंड आणि ती हे एस ओ पी तयार करायला लागलो काडी पिकायसाठी.
एस ओ पी तयार केले. बर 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 बेस्ट.
हा, त्यांच्या शेड्यूल प्रमाणे चालू. आणि पानदेट आता तिसरी वेळ पाण्याने तपासायचं.
बर,
हा, अजून एक वेळा काहीतरी तपासायचं नव्वद नंतर, नव्वद दिवस.
चल चल, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.